नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकसभेत आज होणार वस्तू आणि सेवा करावर चर्चा. विविध आयोगांवरील पदांच्या नियुक्तीला दिरंगाई होत असल्याच्या कारणावरून राज्यसभेत कालही विरोधकांचा गदारोळ. वाराणसीत G20 राष्ट्रांच्या वित्त मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीला कालपासून सुरुवात. उत्तर प्रदेशात राज्य सरकारबरोबरील चर्चेत कोणताही तोडगा न निघाल्याने मांस विक्रेत्या संघटनांचा बंद सुरूच. आणि राज्यात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट, औरंगाबादेत उष्माघातामुळे 2 जणांचा मृत्यू. नमस्कार, बातम्या विस्ताराने. लोकसभेत आज GST अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयकावर चर्चा होणार आहे. या चर्चेसाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी 8 तासांचा अवधी दिला आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी GSTशी संबंधित 4 विधेयकं सोमवारी संसदेत मांडली. लोकसभेत ही विधेयकं मंजूर झाल्यानंतर ती राज्यसभेत मांडली जातील. संसदेच्या दोन्ही सभागृहांची मंजुरी मिळाल्यानंतर राज्यांच्या विधानसभेत GST विधेयकावर चर्चा होईल. नवी दिल्ली इथे काल भाजपच्या संसदीय पक्षाच्या बैठकीत पक्षाच्या खासदारांना या चारही विधेयकांबाबत तपशीलवार माहिती देण्यात आली. GST 1 जुलैपासून लागू करण्याचं सरकारचं लक्ष्य आहे. राज्यसभेत काल विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाज अनेकदा तहकूब करावं लागलं. अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय आयोगांच्या रिक्त पदांवरच्या नियुक्ती प्रक्रियेत सरकार दिरंगाई करत असल्याचा आरोप करत विरोधकांनी काल घोषणाबाजी केली. मात्र 5 राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकांसाठी आचारसंहिता सुरू होती, त्यामुळे नियुक्ती प्रक्रियेत उशीर झाला. रिक्त पदांवरच्या नियुक्तीची प्रक्रिया सुरू आहे असं सरकारच्या वतीने सांगण्यात आलं. मात्र विरोधकांनी तरीही गदारोळ सुरूच ठेवला. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज आधी 6 वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं.
वाराणसीमध्ये काल G20 देशांच्या वित्त मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांची बैठक सुरू झाली. या 2 दिवसांच्या बैठकीत जवळपास 32 देशांचे 70हून अधिक अधिकारी सहभागी झाले आहेत. जागतिक आर्थिक विकास दरात कशी वाढ करता येईल यावर या बैठकीत चर्चा होत आहे. बेरोजगारी आणि गरिबीवर मात कशी करता येईल यावरही विचारविनिमय सुरू आहे. संरक्षणवाद तसंच जलवायू प्रदूषण परिवर्तनाबाबत अमेरिका दुर्लक्ष करत असल्याचंही या बैठकीत म्हटलं गेलं. G20 देशांनी 2018पर्यंत जागतिक उत्पन्न 2 लाख कोटी डॉलर्स इतकं वाढवण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलं आहे. त्यासाठी भारताच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. उत्तर प्रदेश राज्य सरकारने अवैध कत्तलखाने बंद करण्याची मोहीम सुरू केल्यामुळे मांस व्यापारी संघटनांनी गेले काही दिवस बंद पुकारला आहे. राज्य सरकार आणि मांस व्यापारी संघटनेच्या मालकांमध्ये काल झालेल्या चर्चेत कोणताही तोडगा निघू शकला नाही. मांस विक्रेत्यांच्या विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री सिद्धार्थनाथ सिंग यांची भेट घेतली. सरकारने वैध परवानाधारक कत्तलखान्यांवर कोणत्याही प्रकारची बंदी घातलेली नाही. त्यामुळे मांस विक्रेत्यांनी आणि संघटनांच्या मालकांनी गेले काही दिवस सुरू असलेला संप मागे घ्यावा असं आवाहन सिंग यांनी बैठकीत केलं. राष्ट्रीय हरित प्राधिकरण आणि उच्च न्यायालयाने 2013 साली अवैध कत्तलखाने त्वरित बंद करण्याचा आदेश दिला होता. मात्र त्यानंतरही अवैध कत्तलखाने सुरूच होते. म्हणून राज्य सरकारने ही धडक मोहीम हाती घेतली आहे. अवैध कत्तलखान्यांमुळे ठिकठिकाणच्या नाल्यात जनावरांचं मांस आणि रक्त टाकल्यामुळे मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण होतं. तसंच जनावरांची हाडं आणि चामडं काढण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या विषारी वायूंमुळे वायू प्रदूषण होतं. त्यामुळे अवैध कत्तलखाने बंद करण्यात येत आहेत असं उत्तर प्रदेश सरकारने स्पष्ट केलं आहे. देशात राहणाऱ्या परदेशी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सरकार वचनबद्ध आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाल बागले यांनी काल नवी दिल्ली इथे सांगितलं. उत्तर प्रदेशात नोएडा इथे काही नायजेरियन नागरिकांवर झालेल्या कथित हल्ल्यात काही जण जखमी झाले होते. याबाबत परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री MJ Akbar यांनी नायजेरियाचे कार्यवाहक उच्चायुक्तांशी चर्चा करून नायजेरियाच्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती त्यांना दिली. जम्मू काश्मीरमधल्या बडगाव जिल्ह्यातल्या चाडुरा भागात राज्य सरकार आणि लष्कराने दहशतवाद्यांविरुद्ध केलेल्या संयुक्त कारवाईत काल संध्याकाळी संपली. या कारवाईत सुरक्षा दलाने एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं.
चकमकीत लष्कराचा एक जवान जखमी झाला. छदुरा इथल्या दूरबाग भागात काही दहशतवादी लपले असल्याची माहिती सुरक्षा दलांना मिळाली होती. त्यानुसार काल पहाटे सुरक्षा दलांनी सुरू केलेल्या शोध मोहिमेदरम्यान दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक झाली. चकमक सुरू असतानाच मोठ्या प्रमाणावर जमा झालेल्या लोकांनी सुरक्षा दलावर दगडफेक केली. जमावाला पांगवण्यासाठी सुरक्षा दलांनी केलेल्या कारवाईत 3 जणांचा मृत्यू झाला तर 17 जण जखमी झाले आहेत. दरम्यान समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील होण्यासाठी इच्छुक स्थानिक दहशतवाद्यांना हत्यारांचा त्याग करण्याचं आवाहन जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी केलं आहे. हिंसेने काहीही साध्य होत नाही. गेल्या अनेक वर्षात केवळ नागरिकांचे नाहक बळी जात आहेत, असं त्या म्हणाल्या. वाढती लोकसंख्या आणि औद्योगिकीकरणाच्या रेट्यात विजेची टंचाई जाणवू लागली आहे. याला पर्याय म्हणून अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा, विशेषतः सौर ऊर्जेचा मुबलक वापर करणं ही काळाची गरज झाली आहे.
यावर्षीचा उन्हाळा गेल्या वर्षीपेक्षा जास्तच कडक आहे असं आपण नेहमीच म्हणतो. जागतिक तापमानवाढीचं लेबलही नकळत चिकटवतो. मात्र याच सौर ऊर्जेचा परिणामकारक वापर आपण करतो का? पापड कुरडया वाळवण्यापलीकडे फार फार तर solar cooker, solar heater, solar दिवे वापरायला सर्वसामान्यांनी सुरुवात केली आहे. सौर ऊर्जेपासून वीज निर्मिती करून लोडशेडिंग असलेल्या गावांचा कायापालट करता येईल. शेती, सिंचन, प्राथमिक आरोग्य केंद्र तसंच रुग्णालयात 24 तास वीज पुरवता येईल. उद्योगधंद्यांना वीज उपलब्ध झाल्यानं रोजगार निर्मिती वाढेल. आपोआपच गावातून शहरांकडे येणारे लोंढे कमी होतील. याउलट शहरांमध्ये वाढत्या लोकसंख्येसाठी, विविध उद्योगांसाठी विजेचा अमर्याद वापर होत आहे. आजची वीज बचत ही उद्याची वीज निर्मिती असल्यामुळे शाळा, महाविद्यालयं, टोलेजंग इमारतींवर सोलार पॅनल बसवली तर त्यापासून होणाऱ्या वीज निर्मितीचा वापर केवळ त्या आस्थापनांपुरता मर्यादित राहणार नाही, तर अतिरिक्त वीज त्यांना महावितरणला विकताही येईल. केवळ सरकारी उपक्रम मदतीवर अवलंबून न राहता प्रत्येकानं विविध स्तरांवर सौर ऊर्जेचा वापर करण्यावर भर दिला तर भावी पिढ्यांचं आयुष्य नक्कीच सुसह्य होईल. त्यासाठी आज ही सौर ऊर्जेची गुढी अवश्य उभारूया.
राज्यातल्या दुसऱ्या आणि मराठवाड्यातल्या पहिल्या पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्राचं उद्घाटन काल औरंगाबादमध्ये खासदार चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते झालं. यावेळी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे उपस्थित होते. या सेवेमुळे अर्जदारांना आठवडाभरात पासपोर्ट मिळेल अशी अपेक्षा खैरे यांनी यावेळी व्यक्त केली. केंद्राच्या विविध योजनांबाबत टपाल विभागाने जनजागृती करावी असं बागडे यांनी सांगितलं. भारतीय परराष्ट्र सेवा विभागाच्या क्षेत्रीय पासपोर्ट अधिकारी डॉ. स्वाती कुलकर्णी यांनी यावेळी पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवेबाबत माहिती दिली.
बायोमेट्रिक्स पद्धतीने नोंदणी झाल्यानंतर पडताळणीसाठी कागदपत्र मुंबईला पाठवण्यात येतील आणि त्यानंतर मुंबईहून पारपत्र देण्यासंबंधी कारवाई पार पाडली जाईल. मात्र तत्काळ किंवा अत्यावश्यक वैद्यकीय सेवेसाठीची पारपत्र मुंबई कार्यालयातून मिळतील असं त्यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक डॉ. केशव बळीराम हेडगेवार यांच्या जयंतीनिमित्त काल हिंगोली इथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांचं पथसंचलन झालं. यावेळी रस्त्यावर रांगोळ्या काढण्यात आल्या, तसंच संघ स्वयंसेवकांवर पुष्पवृष्टीही करण्यात आली. नांदेड विभागाचे प्रचारक रामदासजी निकम यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. जळगाव इथेही हेडगेवार जयंतीनिमित्त पथसंचलन करण्यात आलं. शहरातल्या महत्त्वाच्या रस्त्यावर झालेल्या या पथसंचलनात सुमारे 300 स्वयंसेवक सहभागी झाले होते. क्षेत्र धर्मजागरण प्रमुख बाळासाहेब चौधरी, जळगाव जिल्हा संघचालक आबा पाटील, राजेश पाटील आदी यावेळी उपस्थित होते. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या नळदुर्ग किल्ला सध्या पर्यटक आणि इतिहासप्रेमींच्या आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. याचं कारण म्हणजे युनिटी मल्टीकॉन या कंपनीने महाराष्ट्र वैभव संगोपन या योजनेअंतर्गत 10 वर्षांसाठी किल्ला विकसित करण्याचं काम हाती घेतलं आहे. पाहूया त्याचा वृत्तांत.
रंगीबेरंगी फुलझाडं, हिरवीगार गवताचे गालिचे आणि खळखळून उंचावरून पडणारी पाण्याची कारंजी हे चित्र कोण्या पंचतारांकित हॉटेल वा उद्यानच नाही, तर हे दृश्य आहे उस्मानाबाद जिल्ह्यातल्या नळदुर्ग या किल्ल्याचं. युनिटी मल्टीकॉन कंपनीच्या पुढाकारातून किल्ल्याचा हा कायापालट शक्य झाला आहे. कंपनीनं महाराष्ट्र संगोपन योजनेअंतर्गत 10 वर्ष किल्ला विकसित करण्याचं कार्य हाती घेतल्यानं पर्यटकांसह दुर्ग आणि इतिहासप्रेमींची पावलं नवदुर्ग किल्ल्याकडे वळू लागली आहेत. कंपनीनं किल्ल्यामध्ये देशी विदेशी फुलझाडं, कारंजे तर लावलीच, शिवाय पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी साहसी मैदानी खेळ, trekking, rifle shooting, rope climbing, swimming अशा अनेक कामांसाठी पुढाकार घेतला असून ती प्रगतीपथावर आहेत.
किल्ल्याची साफसफाई करणे, रस्ते करणे, पर्यटकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे ही कामे आम्ही करत आहोत. आणि सुशोभीकरणासाठी आम्ही ठिकठिकाणी हिरवळ, बाग बगीचा, झाडं आणि हे आम्ही सर्व जे आहे राजमंदिरी पुण्यावरनं मोठ्या प्रकारची झाडं जवळजवळ आतापर्यंत आम्ही 60 ते 70 लाख रुपयाची झाडं आणलेली आहेत आणि बाग बगीच्यासाठी 2 ते 2.5 कोटी रुपये खर्च केलेला आहे.
उद्याच्या पिढीला पर्यटकांना आपला इतिहास अभ्यासता यावा या हेतूनं किल्ल्यामध्ये असणाऱ्या तोफा तसंच ऐतिहासिक साहित्याचं आणि खुणांचं जतन करून त्याची आकर्षक मांडणी करण्यात आली आहे. युनिटी मल्टीकॉन कंपनीनं नवदुर्ग किल्ल्याचा विकास करून नव्या पिढीला आपल्या ऐतिहासिक वारसाचं एक नवं रूप दाखवलं आहे. याप्रमाणे सर्वांनी महाराष्ट्रातले गड किल्ल्यांचं संवर्धन केलं आणि त्यांचा विकासाकरिता पुढाकार घेतला तर राज्याचा इतिहास सर्वांना सहज आणि सोप्या पद्धतीनं पर्यटन स्वरूपात पाहायला मिळेल.
मुंबईत अँटॉप हिल इथे हजरत ख्वाजा सुफी मजीदुल हजन शहा बाबा यांचा उर्स महफिल ए जगारिया नुकताच साजरा झाला. सज्जादा नसीन दर्गा आलिया डॉक्टर सुफी फैजुल हसन शहा मस्जिद यांच्या वतीने दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. मुंबई काँग्रेस समितीचे अध्यक्ष संजय निरुपम यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर प्रसिद्ध सुफी गायक अंजुम लखनवी, अबीब इलाहाबादी हे या कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी बनारस, कुर्ला, माहीम, शिवडी इथून आणलेल्या सरकारी चादर पोशीचाही कार्यक्रम झाला. हवामान. राज्यात अनेक ठिकाणी तापमानात वाढ झाली असून विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तापमापकाने काल 40 अंश सेल्सिअसचा आकडा पार केला. औरंगाबाद जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यात एका 9 वर्षीय मुलाचा उष्माघाताने मृत्यू झाला. गेल्या 2 दिवसात औरंगाबादमध्ये उष्माघाताचा हा दुसरा बळी असून फरदापूरमध्ये एका 50 वर्षीय माणसाचा उष्माघाताने मृत्यू झाला. येत्या 24 तासात विदर्भ आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. येत्या 36 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभेत आज होणार वस्तू आणि सेवा कर विधेयकावर चर्चा. विविध आयोगांवरील पदांच्या नियुक्तीला दिरंगाई होत असल्याच्या कारणावरून राज्यसभेत कालही विरोधकांचा गदारोळ. वाराणसीत G20 राष्ट्रांच्या वित्त मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीला कालपासून सुरुवात. उत्तर प्रदेशात राज्य सरकारबरोबरील चर्चेत कोणताही तोडगा न निघाल्याने मांस विक्रेत्या संघटनांचा बंद सुरूच. आणि राज्यात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट, औरंगाबादेत उष्माघातामुळे 2 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.